नमस्कार शेतकरी मित्र हो, Krushi Tirth या यूट्यूब चॅनेलमध्ये मी Maruti Jadhav, संस्थापक अध्यक्ष, Krushi Tirth farmer producer company आपले सहर्ष स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जो VSI product जागृती पंधरवडा साजरा करत होतो त्यामध्ये मध्येच काही घरगुती अडचणीमुळे एक 4-5 दिवसाचा खंड झाला. त्यानंतर आपण आता परत आज सुरुवात केलेली आहे व्हिडिओ करण्यासाठी. आणि आजचा जो video आहे तो आपण पाहताय डिकम्पोजिंग कल्चर म्हणजे सर्वस्वी या प्रॉडक्टचा व्हिडिओ आहे. हे जे सर्वस्वी म्हणून प्रॉडक्ट आहे हा वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या मायक्रोबायोलॉजी डिपार्टमेंटनं तयार केलेला आहे आणि गेल्या 8-10 वर्षामध्ये याचं खूपच महत्त्व वाढलेलं आहे. कारण अलीकडच्या काळामध्ये पाचट ठेवण्याचं प्रमाण शेतकऱ्यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यासाठी हा डिकम्पोजिंग कल्चर किंवा सर्वस्वी हा अतिशय उपयुक्त प्रॉडक्ट आहे. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण या प्रॉडक्टची ओळख करून घेणार आहोत. ओळख करून घेण्या अगोदर मी आपणा सर्व शेतकरी बंधूंना विनंती करेन की आपण जर माझ्या या Krushi Tirth चॅनेलवर नवीन असाल तर या चॅनेलला आपण सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आमचे जे नेहमीचे सबस्क्रायबर आहेत त्यांनी सुद्धा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्यापर्यंत शेअर करावा अशी विनंती करतो. कारण आता आपला गळीत हंगाम 24-25 चालू झालेला आहे. चालू होऊन एक आठवडा झालेला आहे, जवळजवळ 8-10 दिवस झालेले आहेत. निवडणुका संपल्यानंतर हा गळीत हंगाम चालू झालेला आहे. व्यवस्थित रीतीनं सर्व कारखान्यांचा गळीत हंगाम चालू झालेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, या खोडवामध्ये जो आपला आडसालीचा ऊस तुटून जातोय त्यानंतर खोडवा व्यवस्थापनामध्ये सगळ्यात महत्त्वाची पहिली पायरी कुठली असेल तर ती पाचट व्यवस्थापना जी आहे. आणि या पाचट व्यवस्थापनामध्ये आपणाला महत्त्वाचा रोल जो आहे तो पाचट कुजवण्यासाठी, पाचटाचं विघटन करण्यासाठी ह्या डिकम्पोजिंग कल्चरचं फार महत्त्व आहे. कारण हे जर डिकम्पोजिंग कल्चरचा वापर आपण केला तर कमी कालावधीमध्ये लवकरात लवकर पाचट कुजून आपणाला चांगल्या पद्धतीचं कंपोस्ट खत एकरी सर्वसाधारणपणे 2 ते 2.5 टन कंपोस्ट खत आपणाला या पाचटापासून मिळतं. त्यामुळं सर्व शेतकरी बंधूंना मी पुन्हा एकदा विनंती करतो, कालच्या आपल्या कृषी संवाद कार्यक्रमामध्ये सुद्धा आपण हाच विषय घेतलेला होता, पाचट व्यवस्थापन. त्यावेळी सुद्धा मी विनंती केलेली आहे. आज मी पुन्हा या व्हिडिओच्या माध्यमातून आपणा तमाम सर्व ऊस उत्पादक शेतकऱ्यांना विनंती करतो की आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये पाचट पेटवू नका, पाचटाचं योग्य व्यवस्थापन करा. कारण पाचटापासूनचे ऊस पिकासाठी अगणित असे फायदे आहेत आणि या फायद्याला आपण मुकू नका आणि आपल्या पायावर आपण स्वतः दोंडा मारून घेऊ नका पाचट पेटवून. पर्यावरणाचंही संतुलन या पाचट पेटवल्यामुळं हवेमध्ये कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण वाढून अगोदरच आपल्या जीर्ण झालेल्या व्यवस्थेला याचा फटका बसतो. हे जे डिकम्पोजिंग कल्चर आहे याचा वापर आपण या खोडवा पिकामध्ये पाचट व्यवस्थापनामध्ये करणं अतिशय गरजेचं आहे. पण याचा वापर करण्या अगोदर आपल्याला काही गोष्टी करणं गरजेचं आहे खोडवा व्यवस्थापनामध्ये. ते म्हणजे एकतर पाचट जसं आहे तसं ठेवावं, फक्त बुडके मोकळे करावे. दुसरी गोष्ट, पाचटाची कुट्टी करावी, पाचट कुट्टी करावी आणि ते पाचट बुडके मोकळे करून सरीमध्ये ठेवावं. तिसरी गोष्ट, मल्चरच्या साह्यानं सर्व पाचट सरीमध्ये दाबून घ्यावं आणि खताची पेरणी करावी. हे केल्यानंतर जे पाचट आहे त्या पाचटावर एकरी 2 पोती सुपर फॉस्फेट आणि 2 पोती युरिया याचे हे त्या पाचटावर विस्कटावं आणि त्यानंतर 8 दिवसांनी हे डिकम्पोजिंग कल्चरची सकाळच्या वेळेला, म्हणजे ज्या वेळेला पाचटावर दव असते, पाचट मऊ पडलेलं असते, त्यावेळेला या डिकम्पोजिंग कल्चरची एकरी 1 लिटर 200 लिटर पाण्यातून अशी फवारणी करावी. किंवा जर तुमच्याकडं कंपोस्ट असेल तर चांगल्या कुजलेल्या कंपोस्टमध्ये एक 4 टन कंपोस्टमध्ये हे 1 लिटर डिकम्पोजिंग कल्चर 100 लिटर पाण्यामध्ये करून त्याची फवारणी त्या याच्यावर करावी, म्हणजे कंपोस्ट खतावर, आणि ते चांगलं मिक्स करून घेऊन मग हे ते खत आहे ते पाचटावर टाकावं. त्यानंसुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीचा रिझल्ट पाचट कुजवण्यामध्ये येतो. हे डिकम्पोजिंग कल्चर आहे, याची फवारणी केल्यानंतर सर्वसाधारणपणे 15 दिवसामध्ये पाचट आपलं काळं पडायला सुरुवात होते आणि 1.5 ते 2 महिन्यामध्ये पाचट कुजते. म्हणजे जर तुम्ही आता ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी या महिन्यामध्ये फेब्रुवारीपर्यंत जरी तुमचा ऊस तुटला फेब्रुवारी अखेरपर्यंत आणि तुम्ही ह्या डिकम्पोजिंग कल्चरचा वापर केला तर पावसाळ्याच्या सुरुवातीला मे महिन्यापर्यंत संपूर्ण पाचट कुजलेलं असेल आणि त्यावेळेला तुम्हाला व्यवस्थित त्या कुजलेल्या पाचटामध्ये शेताची मशागत जर करायची असेल तरीसुद्धा तुम्ही त्या ठिकाणी पावसाळी डोस देऊन मशागत करू शकताय. अशा पद्धतीनं या डिकम्पोजिंग कल्चरचा वापर आपण आपल्या शेतामध्ये करावा. याला सर्वस्वी नाव असं दिलेलं आहे आणि याची जी किंमत आहे ही किंमत आहे 263 रुपये, अगदी कमी किंमत आहे. 1 एकरमध्ये तुम्ही जर 263 रुपये खर्च केले तर तुम्हाला कमीत कमी एक 3,500 ते 4,000 रुपयेचं खत हे अगदी सहजगत्या उपलब्ध होईल. म्हणजे 10% तुमचा जवळजवळ 10 ते 15% फायदा या डिकम्पोजिंग कल्चर वापरण्यामुळे होईल. आणि युरिया आणि सुपरफॉस्फेट कशासाठी टाकायचं तर ते एकतर पाचट कुजवण्यासाठी सुद्धा मदत होते आणि दुसरी गोष्ट, पाचट कुजत असताना जो कार्बनच्या निर्मितीसाठी नत्र लागतो तो नत्रसुद्धा आपण घातलेलाच वापरला जातो आणि त्यामुळे ऊस पिकाला नत्र कमी पडण्याची शक्यता असते आणि मग ऊस पिवळा पडतो. म्हणून त्या ठिकाणी ऊस पिवळा पडू नये यासाठी आपणाला 2 पोती युरिया आणि 2 पोती सिंगल सुपर फॉस्फेट त्या ठिकाणी द्यायचं आहे. आता काही जणांनी कारखान्याचं जे कंपोस्ट आहे त्याचा ढीग मारलेला असतो किंवा शेणखताचा ढीग मारलेला असतो मिक्स करून, त्यांना जर ते कुजवायचं असेल मटेरियल, चांगलं खत तयार करायचं असेल तर तुम्ही त्यासाठी सुद्धा 2 लिटर डिकम्पोजिंग कल्चर आणि 200 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून त्या शेणखतामध्ये जरी मिक्स केलं आणि ते खत तसं ढीग ठेवला तर त्या खताला कुठल्याही पद्धतीचा घाण वास येत नाही, मळीचा वास येत नाही आणि चांगल्या पद्धतीचं खत त्यावेळी बांधावर आपल्या तयार होतं आणि मग ते तुम्ही उचलून शेतामध्ये आपल्या ऊस पिकासाठी वापरू शकता. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे अकबर मुल्ला चिंचणी आणि शांताराम कदम बापू यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने गेली 2-3 वर्ष हे प्रॅक्टिस ते शेणखतामध्ये कंपोस्ट खतामध्ये मिक्स करून वापर करत आहेत. त्यांना त्याचा रिझल्ट खूप छान आलेला आहे. आपण सुद्धा या पद्धतीनं उकिरड्यावरचं म्हणजे खड्डा खड्डा किंवा ढीग पद्धतीत असेल तर त्या ठिकाणी तुम्ही वापरू शकता. त्यामध्ये सुद्धा तुम्ही अगोदर युरिया आणि सिंगल सुपर फॉस्फेट वापरलं, तुम्ही समजा 4 टन सेंद्रिय पदार्थासाठी 50 लिटर पाणी घेतलं आणि त्यामध्ये 8 किलो युरिया आणि 10 किलो सिंगल सुपर फॉस्फेट घेतलं, मिक्स केलं आणि त्या जर त्याच्यावर फवारणी केली आणि नंतर 8 दिवसांनी डिकम्पोजिंग कल्चर 1 लिटर 200 लिटर पाण्यातनं त्याच्यावर टाकलं तर एक चांगल्या पद्धतीचं खत तुम्हाला त्या ठिकाणी मिळू शकतं आणि ते तुम्ही आपल्या शेतीसाठी वापरू शकता. तर आपण सर्व शेतकरी बंधूंना मी या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करेन, पाचट पेटवू नका, कुठल्याही परिस्थितीमध्ये पाचट पेटवू नका, त्याचं चांगलं कंपोस्ट खत करा आणि सर्वच पिकासाठी तुम्ही ते वापरू शकता, ऊसासाठी वापरू शकता. खोडवा व्यवस्थापनामधला सगळ्यात महत्त्वाचा जो भाग आहे तो पाचट व्यवस्थापन आहे आणि ते तुम्ही चांगल्या पद्धतीनं करावं. आता ऊस तोडायला गरजेची गोष्ट आहे, म्हणून आज मी हा व्हिडिओ घेतलेला आहे. तर त्याचा उपयोग आपण सर्व शेतकऱ्यांनी करावा अशी विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.